नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगीच्या दिवशी करण्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्याचबरोबर एका खास गोष्टीची आठवणसुद्धा करून देणार आहे, जी आपल्यापैकी बऱ्याच जणांकडून करण्याची राहून जाते आणि ती भोगीच्या दिवशी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आमचे व्हिडिओ उपयोगी वाटत असतील, आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये हे सांगा की तुमच्याकडे भोगीच्या दिवशी नक्की काय केलं जातं, म्हणजे कोणता खाद्यपदार्थ केला जातो किंवा कोणत्या गोष्टी केल्या जातात. तर चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, येत्या 13 जानेवारी 2025ला म्हणजे सोमवारी या दिवशी आपल्याला भोगी सण साजरा करायचा आहे. भोगी म्हणजे संक्रांतीचा आदला दिवस किंवा संक्रांत सणाची सुरुवात. तशी संक्रांत आपण 3 दिवस साजरी करत असतो. पहिला दिवस म्हणजे भोगीचा दिवस असतो, दुसरा दिवस म्हणजे मकर संक्रांतीचा आणि तिसरा दिवस हा किंक्रातीचा असतो, ज्याला आपण संक्रांतीची कर असं म्हणतो. त्या दिवशी काही गोष्टी करणं आपण वर्ज्य मानतो, तरी पण देवपूजा असेल, धार्मिक गोष्टी असतील तर त्या मात्र या दिवशी आपण आवर्जून करायला हव्यात. अशा पद्धतीने 3 दिवसांचा हा संक्रांत सण लवकरच येत आहे. 13 जानेवारी, 14 जानेवारी आणि 15 जानेवारी. आणि तसं बघायला गेलं तर मकर संक्रांत आपण महिनाभर साजरी करतो असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. कारण का बघा, कारण जरी मकर संक्रांतीचा सण झाला तरी आपण काय करतो, लगेच महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होतो. त्याचबरोबर जी नवी नवरी असते तिचा तिळवा केला जातो बघा. आणि जी लहान मुलं असतात म्हणजेच 5 वर्षापर्यंतची मुलं, तर त्यांचं बोरन्हाणसुद्धा याच कालावधीमध्ये केलं जातं. रथसप्तमीसुद्धा या संक्रांत सणाचा शेवटचा दिवस आहे असं म्हटलं तरी पण काही वावगं ठरणार नाही. तर अर्थातच संपूर्ण पौष महिना जो आहे आणि माघ महिन्यात जी काही सुरुवात आहे ना, ती सूर्यपूजेसाठी अतिशय महत्त्वाची मानली जातात. त्यामुळं भोगीने या सणाला प्रारंभ होतो. तर भोगी आपल्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा असा सण आहे. तर आता आपण पाहूयात की संक्रांतीचा सण किती महत्त्वाचा आहे. तिळाचा जितका वापर आपल्या या मकर संक्रांतीच्या सणाच्या कालावधीमध्ये करता येईल तितका आपण करायचा आहे, कारण तीळ आपल्या शरीराला उष्णता देण्याचं काम करतात आणि त्याचबरोबर तिळाचं ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं त्याचबरोबर धर्मशास्त्राच्या दृष्टीनं सुद्धा खूप फायदे आहेत. आणि त्यामुळं तिळाचं हे वेगवेगळ्या प्रकारचे उपाय आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले जातात.
यंदाचा खास योगायोग सांगायचा झाला तर भोगी सोमवारी आलेली आहे, म्हणजेच काय, संक्रांत सणाची सुरुवात ही सोमवारी होणार आहे. तसं पण आपण संक्रांत सण जो आहे तो सूर्यपूजेचा सण म्हणून ओळखतो बघा. कोणताही सणवार असो किंवा नसो, रविवार हा सूर्यदेवांचा वार किंवा सूर्यपूजेचा वार म्हणून ओळखला जातो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर संपूर्ण पौष महिना हा सूर्यपूजेचा महिना असून म्हणून आपण ओळखतो. आणि पौष महिन्यातील दर रविवारी सूर्यनारायणाचं व्रत किंवा ज्याला आदित्य रानुबाई व्रत असं म्हणतात, तर ते सुद्धा करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. तर मग पौष महिन्यातला जो काही पहिला रविवार आहे तर 13 जानेवारीच्या दिवशी सोमवारी भोगी सण आलेला आहे. आणि तसंही त्यामुळे भोगीचा दिवस असेल तर मग आपल्याला लवकर उठायचं आहे, तीळयुक्त पाण्यानं स्नान करायचं आहे. म्हणजेच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये किंवा आपण देवांना स्नान घालण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला खाद्यपदार्थामध्ये, त्याचबरोबर देवाला आपण जो काही दिवा लावतो किंवा या दिवशी आपण ज्या ज्या ठिकाणी दीपदान करतो अशा प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिव्यातील तेलामध्ये सुद्धा पांढरे तीळ टाकायचे आहेत. मग आपल्याकडे देवपूजेमध्ये जर तिळाचं तेल असेल तर ते आपण या दिवशी देवपूजेमध्ये वापरायचं आहे. पण जर आपल्याकडे नसेल तर काय करायचं बघा, ज्यांना देवपूजा करत असताना तिळाचं तीळ जर मिळालं नाही तर आपण काय करायचं, त्यामध्ये पांढरे तीळ थोडेसे टाकायचे आहेत. तर या दिवशी तुम्हाला अशा प्रकारे तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, कारण याचे चांगले लाभ आपल्याला मिळतात. मैत्रिणींनो, तुम्ही या दिवशी दिव्यामध्ये पांढरे तीळ टाकू शकता आणि अशा पद्धतीने तुमचा तिळयुक्त तेलाचा दिवा देवासमोर प्रज्वलित ठेवा. यामुळे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचा लाभ झालेला दिसून येईल. मैत्रिणींनो, या भोगीच्या दिवशी जितके उपाय आपण करू तितकेच चांगलेच आहेत, पण तुम्हाला जे जे उपाय करता येणं शक्य आहे ते तुम्ही या दिवशी करायचे आहेत. भोगीच्या दिवशी आपण जी काही भाजी करतो त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या मिक्स केल्या जातात. वांगी, वाल, पावटा, फ्लॉवर, गाजर, वाटाणा, बटाटा किंवा मग जसा भाग बदलेल तसं या भाज्यांमध्ये सुद्धा बदल होतो. पण या भाजीला आपण लेकरवाळी भाजी किंवा 12 बापाचं कालवण किंवा 12 गावचं कालवण म्हणून सुद्धा ओळखलं जातं बघा. ती भाजी यासाठी खाल्ली जाते की येणारा जो काही उन्हाळा आहे तो आपल्याला बाधू नये. मग जी काही भोगीची भाजी जी व्यक्ती खाते ना तर त्याला कोणत्याही प्रकारचा आजार होत नाही किंवा ती व्यक्ती कोणत्याही प्रकारचे आजार तिला जडत नाहीत. किंवा मग वर्षभर आपण बऱ्याच वेळा आजारी पडतो आणि वेगवेगळ्या कारणांमुळं, तर ते आजारी पडण्याचं प्रमाणसुद्धा आपलं कमी होतं. त्यामुळं मिक्स भाजी किंवा लेकूरवाळी भाजी आणि तिळयुक्त बाजरीची भाकरी किंवा तीळ लावलेली भाकरी, पोळी किंवा जे काही तुम्ही बनवता तर ते तुम्हाला खायचं असेल तर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तुम्ही सूर्यास्ताच्या आत जेवण करून खाऊ शकता, पण ही भाजी खायला अजिबात तुम्ही विसरायचं नाही. ज्यांचा उपवास आहे त्यांनी उपवास सोडून तेव्हा ही भाजी खायची आहे. तुम्ही या दिवशी उपवास करणार असाल पण मग तुमच्याकडे भोगीची भाजी वगैरे सकाळी तुम्ही केलेली असेल तर मग संध्याकाळी का होईना उपवास सोडताना तुम्हाला ही भाजी भाकरी खाऊनच उपवास सोडायचा आहे. तर मैत्रिणींनो, मकर संक्रांतीप्रमाणेच या दिवशी सूर्यपूजेचा, सूर्यदर्शनाचा लाभ घ्यायला विसरू नका. यामुळं तुमच्या कुंडलीतील रवी ग्रह मजबूत होईल आणि जो मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या कुंडलीतील रवी ग्रह जर कमजोर असेल तर आपल्याला बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. तर प्रत्येकानं या दिवशी सूर्यदेवांना तिळयुक्त पाण्याने किंवा मग पाण्यामध्ये तिळगुळ, हळदी कुंकू, अक्षदा आणि एखादं लाल रंगाचं फूल टाकायचं आणि अर्घ्य सूर्याला द्यायचं आहे. आणि ते देत असताना आपल्याला ओम सूर्याय नमः आणि महिलांनी म्हणायचं आहे ओम गृणी सूर्याय नमः. तर अशा पद्धतीने सूर्यदर्शनाचा लाभ प्रत्येकाने या दिवशी घ्यायचा आहे. लहान मोठ्यांसह सर्वांनी अशाच प्रकारे सूर्याचं दर्शन या दिवशी घ्यायचं आहे. सूर्याला अर्घ देण्याप्रमाणेच या दिवशी पितरांना आठवण करणं किंवा पितरांच्या नावाने दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही गायत्री मंत्राचा सुद्धा जप करू शकता. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. तर हा आहे गायत्री मंत्र, हा तुम्ही म्हणू शकता. आणि तुमच्या पितरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी तुम्हाला जर शक्य असेल तर पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा मग तीर्थाच्या ठिकाणी जाणं शक्य असेल तर ते तुम्ही करा, किंवा मग घरच्या घरी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये काळे तीळ मिक्स करा, दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितृदेवो भव पितृदेवो भव असं 11 वेळा म्हणत दक्षिण दिशेला तोंड करून अर्घ्य देऊ शकता. यालाच आपण तर्पण असं म्हणतो. आणि महिलांना जर पितरांच्या नावाने काही कार्य करायचं असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये काळे किंवा पांढरे तीळ मिक्स करायचे आणि आपल्या ओंजळीनं ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं. आपण रविवारी तुळशीला स्पर्श करत नाही किंवा तुळशीला पाणी घालत नाही, पण इथं आपण फक्त पाणी घालत नाही आहोत, तर इथं आपण पाण्यामध्ये तीळसुद्धा मिक्स करत आहोत. तर हे कार्य जे आहे ते आपण पितरांसाठी भोगीच्या दिवशी नक्कीच करायचं आहे. मित्रांनो, भोगी असेल, मकर संक्रांत असेल, हे जे काही सण आहेत ना ते आनंद उपभोगण्याचे आहेत. म्हणजे या दिवसामध्ये आपण आनंद लुटूसुद्धा शकतो आणि आपला आनंद इतरांसोबत वाटूनसुद्धा शकतो. म्हणूनच आपण एकमेकांना तिळगुळ देऊन म्हणतो बघा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. तर एवढा हा सुंदर सण आहे.
तर मग या सणवाराच्या निमित्तानं आपल्या प्रत्येकाच्या घरी नक्कीच काहीतरी गोडधोड म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ म्हणा ते नक्कीच बनवणार किंवा बनणार असतील. तर मैत्रिणींनो, या सणांच्या निमित्तानं मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की या सणावारांच्या कालावधीमध्ये तुम्ही अन्न वाया जाईल अशा कोणत्याही गोष्टी करू नका किंवा अन्नाचा अपव्यय करू नका. तुम्हाला या सणवाराच्या निमित्तानं जेवढे अन्नपदार्थ लागतायत ना तेवढेच तुम्ही बनवा. खूप जास्तीचं अन्न बनवून ते वाया घालवू नका. आणि जास्त बनवलं असेल जर तुम्ही अन्न तर मग कुणाला तरी ते दान करा किंवा मग कोणाबरोबर तरी ते वाटून खायला विसरू नका, म्हणजे त्या अन्नाचा व्यवस्थित उपयोग होईल. कारण भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जी काही पूजा करतो तर त्यामध्ये अन्नपदार्थाचा समावेश जास्त असतो. आपण बघा हळदी कुंकू करतो त्यामध्ये सुद्धा खाद्यपदार्थांचा जास्त वापर केला जातो, त्यामुळे अन्न आपल्याला वाया घालवायचं नाही आहे. आणि अन्नपदार्थ तयार करताना जर महिलांकडून एखाद्या पदार्थामध्ये थोडाफार कमी जास्त काही झालं तर मग त्यांचा अपमानसुद्धा आपल्याला करायचा नाही आहे. कारण भोगी हा सण खूप खास म्हणून असतो आणि आनंद उपभोगण्याचा सण असतो. तर मग महिलांना तुम्ही कधीही या दिवशी अपमानित करू नका, त्यांचा मानसन्मान राखा. जर तुमच्या खाद्यपदार्थामध्ये काही गोष्टी कमी झाल्या असतील तर तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे सुद्धा सांगू शकता आणि कोणत्याच प्रकारे आपल्याकडून अन्नाचा अपमान होणार नाही याची सुद्धा काळजी आपल्याला या दिवशी भोगीच्या खास दिवशी तुम्हाला घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर पितरांच्या नावानं दानधर्म करायचा असेल किंवा दानधर्म करण्यासाठी काही वस्तू खरेदी करायच्या असतील किंवा मग मकर संक्रांतीचा दानधर्म म्हणून काही तुम्हाला वस्तू खरेदी करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच त्या भोगीच्या दिवशी खरेदी करा. कारण पितरांच्या नावाने काही दान करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही भोगीच्या दिवशी घेऊन ठेवू शकता. भले तुम्ही मकर संक्रांतीला ते दानधर्म केलं तरी चालेल, पण ते सर्व तुम्हाला विकत घेताना भोगीच्या दिवशी विकत घ्यायचं असतं. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तुम्हाला जर या दिवशी काही महत्त्वाची वस्तू खरेदी करायची असेल तर ती तुम्ही कोणती आणि प्रत्येकाने ती आवर्जून खरेदी करावी असा मी आग्रह करेन. तर ती वस्तू काय आहे बघा, तर ती वस्तू अशी आहे की 7 घोड्यांचं चित्र असलेला फोटो तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे आणि तुमच्या घरातील उत्तर किंवा दक्षिण दिशेला तो लावायचा आहे.
पूर्व भिंतीला सुद्धा तुम्ही हा फोटो लावू शकता. जसं तुमच्या घरामध्ये योग्य असेल तसं तुम्हाला लावायचं आहे. ज्यांना कर्ज, पैसा किंवा आर्थिक या संबंधित ज्या काही अडचणी आहेत त्या मिटून जाव्यात आणि तुमचं एक सामान्य जीवन सुरू व्हावं, म्हणजेच सुरळीत जीवन सुरू व्हावं असं वाटत असेल तर मग तुम्ही ते 7 घोड्यांचा फोटो जो आहे तो तुमच्या दक्षिण भिंतीला लावू शकता. आणि बाकी दुसऱ्या कारणांसाठी जसं की घरामध्ये सकारात्मकता राहावी, घरातील सर्व सदस्यांचा रविग्रह मजबूत राहावा किंवा घरामध्ये कायम आनंदाचं उत्साहाचं वातावरण राहावं आणि आपल्या घरामध्ये जे काही काम आहे ते नेहमी घरामध्ये काही काम आहे ना ते नेहमी थांबतं बघा किंवा त्याला एक प्रकारची गती मिळावी. तर या सर्व कारणांसाठी तुम्हाला जर फोटो लावायचा असेल तर तो तुम्ही पूर्व किंवा उत्तर भिंतीला लावू शकता. तर मैत्रिणींनो, भोगीच्या दिवशी या गोष्टी तुम्ही आवर्जून कराव्यात. तुम्हाला या सर्व गोष्टींचा नक्कीच लाभ होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अजून असे कोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील हे सुद्धा आम्हाला सांगायला विसरू नका. तर तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद.